शेंद्रे जिल्हा सातारा येथील जिगरबाज सचिन जाधव क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित. अभिमान रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि स्वाभिमान लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचा आमच्याकडून सन्मान होतो. सामाजिक समता जपणाऱ्या शूरवीरांचा. असाच शेंद्रे जिल्हा सातारा येथील सचिन जाधव यांचा सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्ट संचलित बहुजनांचा बुलंद आवाज Hirkani News यांच्याकडून लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज राज्यस्तरीय क्रीडारत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सन्मानाचा सोहळा हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, जयसिंगपूर ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष धनाजी पाटील, किन्नर समाजाचे प्रमुख डॉक्टर मनीषा पुणेकर यांच्या शुभहस्ते देऊन सचिन जाधव आणि सौ दीपाली जाधव यांचा हृदय सत्कार करण्यात आला. ऐतिहासिक जयसिंगपूर नगरी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे पार पडलेल्या या भव्य दिव्य सोहळ्याला संपूर्ण कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव जिल्ह्यातून अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार प्राप्त सचिन जाधव यांना पुढील गौरवशाली वाटचालीसाठी हिरकणी परिवार आणि डॉक्टर गणेश वायकर, डॉक्टर मीनाक्षी वायकर यांनी शुभेच्छा देऊन Sahyadri charitable trust, Sai Mitra foundation, Sahyadri film, Hirkani news, Akhil Bharatiya Mooknayak चित्रपट संघटना, मूकनायक पत्रकार संघटना, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व पंजाब राज्य कार्यक्रमाचे अध्यक्ष या गौरवशाली कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच माननीय सौ दीपाली सचिन जाधव, संस्थापक अध्यक्ष राजीव केटर्स व श्री भरत जाधव, सौ शोभा जाधव सर, श्री नितीन जाधव, सहा वर्षाची वर्षा जाधव, आकाश जाधव, आदेश सुतार, बालाजी चव्हाण, निलेश आणि यश बबन जामदार व जय हिंद अकॅडमी परिवार या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. जिगरबाज डेरिंगबाज सचिन जाधव यांना क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार मिळाल्याचे समजताच महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी सचिन जाधव यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या आणि सचिन जाधव यांचे तोंड भरून कौतुक केले. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.